स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजूनही टांगणीला सुप्रीम कोर्टामधील सुनावणी आता शुक्रवारी सुप्रीम कोर्टाकडून निवडणुकीच्या प्रक्रियेला स्थगिती नाही मुंबई पालिकेमध्ये आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीला मनसेची गरज दोन हजार चोवीसच्या विधानसभा निकालांच्या नुसार बावीस प्रभागांमध्ये मनसेच किंगमेकर अयोध्येमधल्या राम मंदिरात दिमाखात फडकला धर्मध्वज अयोध्येसह संपूर्ण देशभरात जल्लोषाचं वातावरण पंतप्रधानांच्या हस्ते विधिवत पूजा शतकानुशतकाची जखम आज भरून निघाली आता रामाला काल्पनिक मानणारी मानसिक गुलामगिरी संपून टाकू पंतप्रधान नरेंद्र मोदींची धर्मध्वजा फडकवल्याच्या नंतर दिली ग्वाही सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक अधिवेशनामध्ये घरांच्या किमती कमी करण्याचं सरकारने दिलं होतं आश्वासन बैठकीला शशिकांत शिंदे विक्रांत पाटील राहणार उपस्थित नवी मुंबई मधल्या वाशी बाजार समितीमध्ये शेवग्याच्या शेंगाना चारशे रुपये किलोचा दर आवक घटल्यामुळे भाजीपाल्याच्या दरांवर इतर भाजीपाला रुपयांच्या भारतीय अरुणाचल प्रदेश मधल्या महिला प्रवाशाची शांघा विमानतळावरती अडवणूक चीनी इमिग्रेशन अधिकाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक भारताने नोंदवला तीव्र निषेध गुवाहाटी कसोटीवरती दक्षिण आफ्रिकेची मजबूत पकड दक्षिण आफ्रिकेचं भारताच्या समोर पाचशे एकोणपन्नास धावांचं महाकाय लक्ष चौथ्या भारत हातकलंगले नगरपंचायत मध्ये सतरा दिवसात तेवीस लाख रुपयांचं कर्जमा हरकत दाखल्यासाठी अर्ज भरते वेळी शासनाचे सर्व कर भरणे बंधनकारक अटीमुळं एकशे पस्तीस उमेदवारांनी भरला कर संभापूर इथं किरकोळ कारणावरून परप्रांतीय तरुणाचा चाकून भोग सुंखून किरकोळ कारणातून वार एक जण जखमी